दिवसभरात काय मोठं महत्त्वाचं घडणार आहे सगळं काही बघूयात आज काय विशेषमध्ये. पहिली बातमी महत्त्वाची आहे कारण ही बातमी उष्णतेच्या लाटेची आहे. राज्यात पारा चाळीशी पार गेला असल्याचं बघायला मिळतंय आणि त्यामुळे केंद्र सरकार सुद्धा अलर्ट मोडवरती आलेलं दिसतंय. उष्माघाताचा धोका टाळण्यासाठी केंद्राने गाईडलाईन सुद्धा जारी केल्या असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर दुसरी बातमी देखील तितकीच महत्त्वाची आणि ही दुसरी बातमी प्रशांत कोरटकरची आहे. कोरटकरचा आणखी एक कांड समोर आलाय, त्यामध्ये त्याचे जवळचे मित्र देखील अडचणीत येण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. तिसरी बातमी पालकांची चिंता वाढवणारी, कारण आता शाळेच्या बसच्या भाड्यात वाढ होणार असल्याचं बघायला मिळत आहे. ही भाडेवाढ आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं तर पालकांच्या खिशाला कात्री बसणार आहे. सुरुवातीला बातमी उष्णतेच्या लाटेची. राज्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला. अनेक भागांमध्ये तापमान चाळीस अंशांवर गेलं. वाढत्या उष्णतेमुळे उष्णतेशी संबंधित आजार देखील बळावण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं राज्याला आरोग्य सुविधा अधिक बळकट करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आपण बघूयात केंद्रांनी काय मार्गदर्शक सूचना नेमक्या राज्याला केलेल्या आहेत. यामध्ये जर आपण बघितलं तर उष्माघात रोखण्यासाठी उपाययोजना करण्यास सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. ग्रामपातळीपासून मोठ्या शहरांपर्यंत आरोग्य केंद्र सज्ज ठेवावीत. आरोग्य सुविधा आणि औषध साठा उपलब्ध करून द्यावा. उष्मा विकारांबाबत डॉक्टर आणि परिचारिकांना प्रशिक्षण द्यावं. उष्णतेच्या लाटेबाबत माहिती जनतेला द्यावी असं सुद्धा यावेळेस सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर आता उष्णतेच्या लाटेसंदर्भात ही मोठी माहिती केंद्राच्या राज्याला या सूचना बघायला मिळालेल्या आहेत. पुढे आणखी एक मोठी बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरची कोठडी आज संपणार आहे. कोरटकरला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयासमोर हजर केलं जाणार आहे. कडेकोट बंदोबस्तात कोरटकरला कोर्टात आणलं जाईल. कोरटकरच्या कोठडीमध्ये आणखी किती दिवस वाढ होते याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलं असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर कोरटकरची कोठडी वाढण्याची सुद्धा शक्यता व्यक्त केली जाते. त्यानं शिवरायांचा अवमान केलाय. यानंतरची बातमी पालकांसाठी महत्त्वाची. आधीच वाढत्या महागाईमुळे त्रस्त असलेल्या पालकांच्या खिशाला आणखी भुर्दंड बसणार आहे. स्कूल बसची फी दहा ते बारा टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. स्कूल बस ओनर्स असोसिएशनने हा निर्णय घेतला. एक एप्रिलपासून ही भाडेवाढ लागू करण्यात येते. दरम्यान मुलांच्या सुरक्षेसाठी राज्य सरकार नवी नियमावली तयार करणार अशी सुद्धा माहिती सध्या तरी मिळत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर आता पालकांच्या खिशाला कात्री बसणार आहे, कारण यावेळेस शाळेत विद्यार्थ्यांना पाठवणं सुद्धा महाग होणार असल्याचं बघायला मिळतं.
आणि यानंतर घेऊयात राज्यभरातल्या बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवातीला काही राजकीय अपडेट्स. सौगाते मोदीवरून उद्धव ठाकरेंनी भाजपवरती हल्लाबोल केलेला आहे. सौगाते मोदी नाही तर सौगाते सत्ता असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली. निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे म्हणणारे आता सौगात वाटताय असा टोला त्यांनी लगावला. सौगाते मोदी किट वाटपावरून प्रकाश आंबेडकरांनी टीका केली. देशातील बावीस टक्के हिंदू देश सोडून जात आहे, त्यामुळे मोदींनी ही खेळी केली आहे. देशात मुस्लिम मॉब लिंचिंगचे अनेक मुस्लिम बळी ठरले, त्यामुळे मुस्लिमांनो किट स्वीकारू नका असं आवाहन आंबेडकरांनी केलं. सौगाते मोदीवरून अबू आझमी यांनी भाजपवर टीका केली. भाजपने एकही मुस्लिम मंत्री दिला नाही आणि सौगात वाटताय, सौगातऐवजी भाईचाराच्या गोष्टी करा असं अबू आझमी म्हणाले. वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाच्या वादावर सरकारनं इतिहास तज्ज्ञांचं एक समिती नेमावी आणि या समितीने दोन्ही बाजू ऐकाव्यात असं होळकरांचे वंशज भूषणसिंह होळकर यांनी म्हटलंय. स्मारकासोबत आमच्या भावना जोडल्या गेल्यात आणि त्यामुळे विरोधात काही लोक भूमिका घेत असतील तर आम्हाला ते मान्य होणार नाही असंही त्यांनी म्हटलं. शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतरही माजी आमदार रवींद्र धंगेकरांच्या मनात काँग्रेस असल्याचं समोर आलं. धंगेकरांनी रंगभूमी दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी केलेल्या पोस्टवरती काँग्रेसचा पंजा दिसतोय. काही दिवसांपूर्वीच त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार कोल्हापूर दौऱ्यावर असताना जिल्हाधिकाऱ्यांवर चांगलेच भडकले. उपमुख्यमंत्र्यांच्या ताफ्यात चांगल्या सुस्थितीमधल्या गाड्या का नाही असा जाब अजित पवार यांनी केला. ताबडतोब दोन नवीन गाड्या घ्या असं जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ऑफिस बॉयचा जबाब महत्त्वाचा ठरला. आवादा कंपनीच्या ऑफिस बॉयच्या जबाबामुळे कराड गँगचा टप्प्यात कार्यक्रम झाला. ऑफिस बॉयच्या कबुली जबाबातून हत्येचं कारण आणि वादाची ठिणगी कुठे पडली याचा घटनाक्रम समोर आला. सरपंच हत्या प्रकरणात सर्वात जास्त म्हणजे एकोणीस पुरावे स्कॉर्पिओमध्ये आढळले. याच काळात स्कॉर्पिओ गाडीचा फॉरेन्सिक तपासणीचा अहवाल सामच्या हाती लागला. ही स्कॉर्पिओ गाडी आरोपी गँगच्या म्होरक्या सुदर्शन घुलेची आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवावा ही मागणी धनंजय देशमुख यांनी केली. जोपर्यंत सर्व आरोपींना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत समाधानी म्हणणं घाईचं होईल असं म्हणत त्यांनी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली.
सुदर्शन घुलेची कबुली म्हणजे वाल्मिक कराडसाठी पळवाट आहे का असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपस्थित केला असल्याचं बघायला मिळतंय. तर ती तितकीशी ग्राह्य घेत धरली जाणार नाही. घुलेने पोलिसांसमोर दिलेली कबुली ग्राह्य नाही. मॅजिस्ट्रेट पुढे कबुली दिली असेल तर केस संपल्यात जमाय असं देखील दमानिया म्हणाल्या. आणि आता सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मोठी अपडेट आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनास्थळावर सापडलेल्या चपलेची ओळख पंचनामा केला जातोय. अश्विनी देशमुख यांनी ती चप्पल संतोष देशमुख यांची असल्याचं सांगितलंय. घटनास्थळी आठ नंबरची एक चप्पल सापडली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालेलं आहे आणि ती जी चप्पल आहे ती संतोष देशमुख यांची असल्याचं सांगितलं जात आहे. साम टीव्हीच्या हाती खरं तर हा पंचनामा लागला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. बातमी खरं तर अतिशय मोठी म्हणावी लागणार आहे. यावेळेस पंचनामा करण्यात आलेला आहे आणि यामध्ये आपण जर बघितलं तर ती चप्पल संतोष देशमुख यांची असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यापूर्वी मारेकऱ्यांनी क्रौर्याची परिसीमा गाठल्याचं समोर आलं. सरपंच देशमुख यांना आरोपींनी तब्बल दोन तास अमानुष मारहाण केली आहे आणि ही जी मारहाण आहे ती करताना आरोपींनी पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो काढलेत. हे व्हिडिओ पाहून तुमच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल आणि हे सर्व फोटो आणि व्हिडिओ सीआयडीने महेश केदारच्या फोनमधून जप्त केलेत. या व्हिडिओमध्ये सुदर्शन घुलेसह इतर आरोपी हे सरपंच देशमुखांना मारहाण करताना दिसत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या हत्येचे पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो आता समोर आले असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. या दरम्यान जर आपण बघितलं तर सीआयडीला पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो सापडलेले आहेत. सरपंचांना तब्बल दोन तास मारहाण झाली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पहिला व्हिडिओ यामध्ये वेळ तीन वाजून शेहेचाळीस मिनिट सहा सेकंद इतके आपल्याला बघायला मिळते. संतोष देशमुख दुसरी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटं दोन सेकंद शिवीगाळ करत संतोष देशमुख यांची पॅन्ट काढली जाते. यानंतर आपण जर बघितलं तर तिसऱ्या व्हिडिओमध्ये तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिट वेळ दिसतोय. दुसऱ्या आरोपीकडून वायरची मूठ तयार केली जाते. तीन वाजून एकावन्न मिनिट त्रेचाळीस सेकंदाला चौथा व्हिडिओ काढण्यात आलेला आहे. पाईपने मारहाण करताना महेश केदारकडून शूटिंग आणि बाजूला सुदर्शन घुलेची गाडी सुद्धा बघायला मिळते आहे. पाचवा व्हिडिओ जो आहे तो तीन वाजून बावन्न मिनिट आणि सव्वीस सेकंद या वेळेला काढण्यात आला आहे. संतोष देशमुखांना मारहाण करताना यावेळेस कॉलर पकडण्यात येते आहे. सहावा व्हिडिओ तीन वाजून त्रेपन्न मिनिट आणि एकोणपन्नास सेक एकोणसाठ सेकंदांना काढलाय, ज्यामध्ये संतोष देशमुखांना तोंडावर आणि इतर ठिकाणी मारहाण होतीये. सातवा व्हिडिओ तीन वाजून चोपन्न मिनिट आणि बावीस सेकंदांनी काढण्यात आला असल्याचं दिसतंय. त्यामुळे तपकिरी रंगाच्या पाईपने त्यांना मारहाण करताना या व्हिडिओमध्ये बघायला मिळतंय.
आठवा व्हिडिओ तीन वाजून चोपन्न मिनिट आणि बत्तीस सेकंदांनी काढलाय, ज्यामध्ये संतोष देशमुखांना आरोपी बळजबरीने काहीतरी विचारताय. नववा व्हिडिओ जो आहे तो तीन वाजून पंचावन्न मिनिट आणि सदोतीस सेकंदांनी काढलाय, ज्यामध्ये सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं म्हणायला लावलंय. देशमुखांच्या तोंडावरती लघवी केली आहे. दहावा व्हिडिओ तीन वाजून अठ्ठावन्न मिनिट आणि छप्पन्न सेकंदांनी काढला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय, ज्यामध्ये देशमुखांच्या अंगावरील कपडे काढून अंडरवेअरवरती बसवलंय आणि पाईपने त्यांना मारहाण सुद्धा केलेली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या व्हिडिओ संदर्भात संपूर्ण माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. या मारहाणीची क्रूर कहाणी आपण आता Saam TV वरती बघू शकताय. अतिशय क्रूर आपल्याला ही गोष्ट जी आहे ती बघावी लागणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर कशा प्रकारे यावेळेस संतोष देशमुख यांना मारण्यात आलेलं आहे हे सर्व काही आपण या संपूर्ण घटनाक्रमाच्या माध्यमातून जाणून घेतलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर तेरावा व्हिडिओ पाच वाजता काढण्यात आलाय. चौदावा चौदावा व्हिडिओ पाच वाजून पस्तीस मिनिट सोळा सेकंदांनी काढलाय. देशमुखांना उठवून बसवलंय, शर्ट घालताना ते दिसतंय, त्याआधी फाटलेले आणि रक्ताने माखलेले बनियान ते फेकताना देखील बघायला मिळत आहे. पाच वाजून त्रेपन्न मिनिट बावन्न सेकंदांनी पंधरावा व्हिडिओ समोर आला. यामध्ये एक व्यक्ती विवळतानाचा आवाज देतो आणि हा आवाज संतोष देशमुख यांचाच असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढे घेऊयात बातम्यांचा धावता आढावा. शार्दूल ठाकूरने सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध सामन्यामध्ये भेदक गोलंदाजी केली. फलंदाजांच्या धावांवर चांगलाच ब्रेक लावला. I P L दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला पर्पल कॅप नावे करणाऱ्या चार ओव्हरमध्ये चौतीस रन्स देत चार विकेट्स देखील घेतल्या. चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आज आमने सामने येणार आहे. या लढतीमध्ये बंगळुरूचा विराट कोहली आणि चेन्नईचा महेंद्रसिंग धोनीवर चाहत्यांचं विशेष लक्ष आहे. चेन्नईनं पाच वेळा I P एलमध्ये जेतेपद पटकावलं तर दुसरीकडे बंगळुरूची पाटी मात्र कोरी आहे. लखनौ सुपर जायंट्स या संघानं हैदराबाद विरुद्ध विस्फोटक बॅटिंग केली. पाच विकेट्सने विजय मिळवला. गोलंदाजांनी हैदराबादच्या फलंदाजांवर आळा घातला तर निकोलस पुरन आणि मिचेल मार्शने हैदराबादच्या गोलंदाजांची धुलाई केली. या विजयासह लखनौने गुणतालिकेमध्ये आपलं खातं उघडलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या व्यंगचित्राचं पुण्यामध्ये होर्डिंग लावणाऱ्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. पुण्यातील अलका चौकामध्ये लावलेल्या होर्डिंगवर रिक्षा, गुवाहाटी, दाढी, चष्मा आणि गद्दार या शब्दाचा महाराष्ट्रात बंदी आहे का अशा आशयाचं मजकूर लिहिण्यात आलेला आहे. हिंजवडी I T पार्कमधील बस जळीत कांड प्रकरणी आरोपी जनार्दनला एकोणतीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. रागातून हंबर्डीकरने चालत्या बसला आग लावली आहे. यामध्ये कंपनीचे चार कर्मचारी यांचा होरपळून मृत्यू झालेला आहे.
पुणे स्वारगेट लैंगिक अत्याचार प्रकरणातील पीडितेने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली. पीडितेने सगळी आपबीती मुख्यमंत्र्यांसमोर मांडली. या प्रकरणात असीम सरोदे यांना विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त करावं ही मागणी सुद्धा तिनं केली आहे. डमी शाळांमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांना बारावीची परीक्षा देता येणार नाही हा इशारा सीबीएसईने दिला. डमी शाळांमध्ये प्रवेशानंतरची दुष्परिणामांची जबाबदारी स्वतः विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांची आहे असं सुद्धा सीबीएसईने सांगितलं. विद्यार्थ्यांना वर्गात पंच्याहत्तर टक्के उपस्थिती अनिवार्य असणार आहे. दक्षिण कोरियामध्ये आपण पाहतोय मोठा वणवा लागलेला आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. मात्र या आगीत हजारो वर्ष जुनं बौद्ध मंदिर जळून खाक झालं. सत्तावीस जणांचा मृत्यू झाला आणि या वणव्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहे. यामध्ये आगीच्या प्रचंड ज्वाळा आणि धुराचे लोट परिसरामध्ये पसरलेले दिसत आहेत. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये प्रवाशांच्या सेवेसाठी M S R T C मार्फत जादा वाहतूक केली जाते आहे. उन्हाळी जादा वाहतुकीसाठी दररोज लांब पल्ल्याच्या सातशे चौसष्ट फेऱ्यांचं नियोजन झालंय. या सर्व फेऱ्या आगाऊ आरक्षणासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या. प्रवाशांनी जादा वाहतूक सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन एस टी महामंडळानं केलं. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये वाढणारी प्रवासी संख्या लक्षात घेता मध्य रेल्वेने विशेष गाड्यांची संख्या वाढवली. आता आणखी चारशे अठ्ठ्याण्णव फेऱ्या वाढवण्यात आल्या. त्यामुळे एकूण आठशे चोपन्न उन्हाळी विशेष गाड्या धावणार आहे. लोकमान्य टिळक टर्मिनल्स पुणे आणि सीएसएमटी वरून उत्तर, दक्षिण आणि पूर्व भारतातील विविध शहरांसाठी या गाड्या सोडल्या जातील. नववर्षाचं स्वागत यात्रेनिमित्त डोंबिवलीमधील श्री गणेश मंदिर संस्थानतर्फे भव्य शोभायात्रेचं आयोजन झालं. या शोभायात्रेनिमित्त रविवारी फडके रोडवरील वाहतूक पहाटे चार ते दुपारी एक या काळात बंद ठेवण्याचा निर्णय वाहतूक विभागानं घेतला. दरम्यान पर्यायी मार्गाचा वापर नागरिकांनी करावा असं आवाहन पोलिसांनी केलंय. रमजानमध्ये दुधाची मागणी वाढतीये. दूध विक्रेत्यांनी अघोषित दरवाढ केली आहे. आठवडाभरापूर्वी अठ्ठ्याऐंशी लिटरवर असलेलं दूध सध्या नव्वद रुपयांवर जाण्याचा अंदाज आहे. सुट्ट्या दुधाच्या किमतीत मनमर्जीप्रमाणे वाढ झाली आहे. विक्रेत्यांनी चहाच्या किमतींमध्येही वाढ केली आहे. सध्या बारा रुपयाला मिळणारा चहा सतरा रुपयांवर विकला जातोय. पुणे महानगरपालिकेमध्ये चालू आर्थिक वर्षासाठी सुमारे दोन हजार दोनशे एकोणतीस कोटी रुपयांची रक्कम झाली आहे. चालू आर्थिक वर्षासाठी महापालिकेने दोन हजार एकोणऐंशी कोटी रुपयांची मालमत्ता कराच्या उत्पन्नाचं उद्दिष्ट ठेवलं. महापालिकेने ठरवलेल्या रकमेच्या एकशे पन्नास कोटी रुपयांनी अधिक उत्पन्न जमा झालं. पुणे शहरातील वाहतूक कोंडी तब्बल त्रेपन्न टक्क्यांनी कमी झाली आहे, तर वाहतुकीचा वेग दहा पूर्णांक चव्वेचाळीस टक्क्यांनी वाढला. A T M S, Google map, नागरिकांच्या तक्रारी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून वाहतूक कोंडीचा अभ्यास सध्या केला जातोय. आलिशान अशा चारचाकी गाडीतील तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी पंढरपूर येथील आयुर्वेदिक डॉक्टर रामहरी कदम नामी युक्ती केलेली आहे. देशी गाईचं शेण आणि गोमूत्राचा लेप गाडीला लावलेला आहे. त्यामुळे गाडीतील तापमान पन्नास टक्क्यांनी नियंत्रित झाल्याचा दावा आहे. शेणानं लेपन केलेल्या आलिशान चारचाकी गाडीची सध्या पंढरपूरमध्ये चर्चा रंगली आहे.
महाराष्ट्रावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं संकट ओढावण्याची हवामान विभागानं शक्यता वर्तवली. पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये मुसळधार पावसाचा धोका असल्याचं देखील सध्या सांगितलं जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. याशिवाय जर आपण बघितलं तर हा अचानक होणारा पाऊस शेतकऱ्यांच्या फळबागा, भाजीपाला पिकांवर फटका बसू शकतो. शेतकऱ्यांनी याबाबत दक्षता घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. भात खरेदी हंगामात तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी भात खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया केलेली आहे, परंतु भात खरेदी उशिरानं सुरू झाल्यानं एकतीस मार्चपर्यंत नोंदणी होणं शक्य नाही. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होऊ नये म्हणून आधारभूत भात खरेदीसाठी मुदतवाढ मिळावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली असल्याचं बघायला मिळतंय. बदलापूरमधील उल्हास नदी गटारगंगा होण्याच्या मार्गावर आहे. एरंजाड आणि आंबेशिव गावाजवळ उल्हास नदीवर जलपर्णीचा गलिचा पसरला. जलपर्णीमुळे आपण जर बघितलं तर नदीतील मासे आणि जलचरांचं अस्तित्व धोक्यात आलं असल्याचं बघायला मिळतंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात नदीचं प्रदूषण होत असताना देखील प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी नेमकं करतात तरी काय, असा संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. धाराशिव जिल्ह्यातील प्रकल्पात एकूण चौतीस टक्के उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. जिल्ह्यामध्ये उन्हाच्या झळा दिवसेंदिवस वाढू लागल्या असल्याचं देखील बघायला मिळतंय. त्यामुळे पिकांना देखील अधिक पाणी यावेळेस लागत असल्यानं पाणी उपसा वाढलाय. बाष्पीभवनामुळे देखील प्रकल्पातील पाणीसाठा कमी होतोय. आणि आता दिशा सालियनच्या मृत्यूला नवीन वळण लागलं असल्याचं बघायला मिळतंय. आर्थिक अडचणीतून दिशानं आत्महत्या केली का हा प्रश्न आहे. मालवणी पोलिसांनी दाखल केलेल्या पहिल्या क्लोजर रिपोर्टमध्ये आर्थिक अडचणीतून आत्महत्या केल्याचाही उल्लेख आहे. दोन प्रोजेक्ट हातातून गेल्यानं आणि वडील पैसे मागत असल्यानं तणावातून दिशानं आत्महत्या केल्याचा पोलिसांचा निष्कर्ष आहे. मित्रांचे जबाब घेऊन पोलीस निष्कर्षावर आलेत. चार फेब्रुवारी दोन हजार एकवीसला मालवणी पोलिसांनी क्लोजर रिपोर्ट दाखल केलेला. जुन्या क्लोजर रिपोर्टमुळे दिशाच्या मृत्यूला वेगळं वळण लागल्याची शक्यता सध्या व्यक्त केली जाते. मात्र सरकार बदलल्यानंतर नव्यानं एसआयटीची स्थापना झाली आणि सरकार बदलल्यानंतर आपल्या महायुतीच्या सरकारनं स्थापन केलेल्या एसआयटीचा रिपोर्ट मात्र वर्षभराहून अधिक काळ प्रतीक्षेत असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालं. दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणाला नवीन वळण लागलं असल्याचं आपल्याला एकंदरीत बघायला मिळतंय. आर्थिक तणावातून दिशानं आत्महत्या केली असल्याचा अंदाज.